नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याबाबत एक अत्यंत महत्त्वाची अपडेट व शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर आताच क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, नुकत्याच काही दिवसांपूर्वी म्हणजेच अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सतरा हप्ता देशांमधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात आला होता. अठरा जून रोजी उत्तर प्रदेश राज्यातील वाराणसी येथे पंतप्रधान यांचा एक विशेष दौरा होता व याच दौऱ्यादरम्यान शेतकरी परिषद घेऊन या सतराव्या हप्त्याचे वितरण पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. सध्या मिळालेल्या माहितीनुसार आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या अठरा ते वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिला जाणार असल्याची शक्यता आहे. सध्या या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करण्याचे काम सुरू आहे. तसेच या योजनेत जास्तीत जास्त लाभार्थ्यांना समाविष्ट करण्यासाठी लाभार्थ्यांच्या त्रुटींची पूर्तता केली जात आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लाभार्थी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकेल.